नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी jat या मतदारसंघामध्ये आलेलो आहे. कुंभारी नावाचं हे गाव आहे आणि मी महाराष्ट्रात फिरत असताना मला अनेक लोक भेटतात. अनेक जण मुलाखती सहजपणे देतात, अनेक जण देत नाहीत. परंतु एक वर्ग असा आहे की तो माझ्या मागच लागतो की माझी मुलाखत घ्या, माझी मुलाखत घ्या. तर असे एक मित्र माझ्या मोठ्या भावासारखे आहेत, ते मला भेटलेले आहेत. त्यांना तळीराम म्हणू शकतो आपण. तर हे जे तळीराम मला भेटलेले आहेत, तर त्यांच्या विष त्यांच्याकडून मी काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मला सांगा, तर जे काय तुम्ही टॉनिक घेतले ते परवडतंय का? काय दर आहेत?
ती टॉनिकचा विषय वेगळा, तिथं आमदारचा विचारा मला शब्द.
नाही बर, तिकडे बी येतो. बर, ते जाऊ द्या, टॉनिकचा विषय सोडून देऊया.
हो हा
महाराष्ट्रात एक एक्साईज खाता आहे, हा, त्याला उत्पादन शुल्क खाता असं म्हणतात.
हो हो
आणि त्याच्यामुळे या आपल्या महाराष्ट्राला बावीस हजार कोटी, किती बावीस, हा त्याच्यापेक्षा जास्त थोडेसे पैसे महाराष्ट्राला मिळतात.
जास्त आहे. हो.
आणि त्या खात्यामध्ये तुम्ही थोडं का होईना योगदान देता, तर तुम्हाला आनंद वाटतो?
हे कसं झालंय माहिती आहे, लाडकी बहीण इथं पैसे कसं वाढवलं आणि इकडं कसं काढलं पैसे.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे हे तुम्ही जे भरता, म्हणजे तुम्ही दुकानात जाऊन जे विकत आणता वस्तू, त्यातनं कर शासनाला जातो आणि तो पैसा लाडक्या बहिणीला दिला, दारूचा पैसा तिकडे दिला.
हा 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 पैसा काढला ना. हो हो ही योग्य नाही आपल्याला.
तर हे कसं वाटतंय तुम्हाला? काय दारूचा पैसा कुठं खर्च झाला पाहिजे?
तिकडं शासनाला जातोय सगळा पैसा, सगळ्यात एक नंबर सगळा दारूचा धंदा सगळ्यात शासनाचं उत्पन्न नाही.
हा हा बरोबर. तर हे दारूमुळं सुखी म्हणजे संसार असतात, त्याची राख रांगोळी होते. पोराबाळांवर जो पैसा शिक्षणावर खर्च व्हायला पाहिजे तो असे तुमच्यासारखे कुठेतरी वाया घालवतात.
तसं व्हायला पाहिजे.
तर मग हे काय असल्या लोकांना काय केलं पाहिजे?
हो हो तसं पण नाही, तशी दारू पिऊन नुसती अशी काही होणार नाही, ते काही सुद्धा होणार नाही.
हा हा बर हा हा
तुम्ही म्हणताय, तुम्ही आता मी आता ड्रिंकमध्ये आहे, मी बोलतोय, तुम्ही म्हणताय जातोय, असं जातोय, तसा जातोय, त्या लोकांना काय होईल, कधी संकट येईल काय सांगता येत नाही.
हा बर हा बर बर बर. आता तुमच्या स्थानिक आमदाराचे आमदारांविषयी तुम्हाला काय बोलायचं होतं ते सांगा. शेवटी लोकशाही आहे, तुम्हाला बोलायचा अधिकार. पण हे तुम्ही बोलताय का तुमचं टॉनिक बोलतंय?
हा मी बोलणार आहे, टॉनिक नाही, मी स्वतः बोलतोय.
मग बर,
त्यांना त्यांच्या
हा हा
संघात उभं राहायला पाहिजे होतं
कुणी?
पडळकर साहेबांनी.
अहो पण तुम्हाला लोकशाहीने जसं अधिकार दिलाय बोलायला, तसं त्यांनाही उभं राहायला दिलाय.
तसं नाही, मग तुमच्या तुम त्यांना का दिला नाही तिथं उभं राहायला त्यांच्या जाग्यात?
बर
मग इथं आमच्या जतमध्ये काय यायचं? आमचं jat आमदार नाही तर
बर, तुम्ही टॉनिक घेतलं, त्याचं लायसन घेतलं का?
लायसन आहे माझ्याकडं.
नाही नाही ते नाही, एक दिवसाचं पाच रुपयाचं लायसन मिळतं माहित आहे का?
हो हो आहे सर.
<laughs> आहे का?
हो हो.
बर, तर मग ऐका, मतदारसंघात ऐका, थांबा थांबा, असू द्या. मतदारसंघात काय विकास झाला पाहिजे?
हे आमच्या आमच्या तालुक्यातला तर आमदार आमचाच होणार.
बर, म्हणजे vikram sawant होणार, gopichand padalkar
सावंत. नाही का तर त्यांना त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात राहायला येतंय का नाही?
बर, आता मला सांगा, निवडणुका जवळ आल्या की तुमच्यासारखे जे कल्याणकारी लोक असतात तर त्यांना पुरवठा होतो, मदत येते आमदारांकडनं, टॉनिकची असेल, मटणाची असेल, तुम्हाला पोचली का नाही?
हा. हो, आम्ही घेत नाही आणि मागत पण नाही.
नाही ना घेत? इमानदार आहात तुम्ही, इमानदार, स्वतःच्या पैशाने.
हो हो हो, इमानदार. आम्ही आम्ही राबतोय तिथं घेतो, आम्ही बोलत पण नाही.
बर बर,
पण त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात त्यांनी राहायला पाहिजे का? तिकीट देणार नाही त्यांना तिथं.
हा, तुमचा आक्षेप आहे. मग ते काल काल जे Devendra Fadnavis आले होते त्यांना तुम्ही सांगितलं का त्या बाहेर?
हो, आक्षेप आहे. हो, आम्ही जात नाही ना. काय ग- ब- आमचं काय संबंध आहे?
बर बर, मग आता मला सांगा, जे निवडून येतील आमदार, जे कोणी येतील, त्यांनी जतच्या विकासासाठी काय काय केलं पाहिजे?
हा, केले केले
नाही, काय केलं पाहिजे पुढं? मागचं ठीक आहे ना, पुढं काय केलं पाहिजे?
पुढं काय पण करतील, रोड रस्ता काय तर घर हे आपला विकास आणि बांधकामचं काय तर करून देतील, घरगुरांचं हे करून देतील.
हा, थांबा. बर, आता मला सांगा, मी तुमची मुलाखत घेतली आहे का नाही, मी माझ्या पद्धतीने प्रश्न विचारले, तुम्ही तुमच्या पद्धतीने उत्तर दिले, मला इथं कोणी मारणार नाही ना?
हा, हो, नाही हो सर, मी आहे ना.
हा?
हो
बर, म्हणजे तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहाल ना?
हो हो,
हा, काय काय जण ते बघतायत डोळे वटरून माझ्याकडे.
बघू दे हो, बघू दे हो, काय पण.
बर, आता मला शेवटचा प्रश्न सांगा, ही जी आता मुलाखत आपण घेतली तर ही मुलाखत प्रसिद्ध केली पाहिजे की नको?
हा, हो.
कारण खाली प्रतिक्रिया येतात, ते लोक शिव्या देतात तुम्हाला, मला म्हणतात पत्रकार तुम्हाला काय कळतं का नाही, बेवड्यांच्या मुलाखती घेताय, दारुड्यांच्या मुलाखती घेताय, कळतं का तुम्हाला असं?
हे असं माझं डोळं तुम तुम्ही चष्मा घातलाय सर.
बरोबर, हो हो, नाही म्हणूनच मी म्हणतोय, मी तुम्हाला दिला का नाही अधिकार, लोकशाहीने दिला का?
हो, तुम्ही काय म्हटला टॉनिक घेतलंय?
या लोक शिव्या घालतात ना, आता काय करायचं, कोणा तोंड नाही धरताय,
नाही घालणार नाही, मी पेलेला दिसत पण नाही तसं काही.
अजिबातच पेलेलं नाही तुम्ही.
हा,
बरोबर, तुम्ही फक्त टॉनिक घेतलंय.
टॉनिक घेऊ द्या, काय पण घेऊ द्या सर, पण आपण दाखवत नाही.
आता मला सांगा, तुमच्यामुळे किंवा तुमच्या सारख्यांमुळे बावीस हजार कोटी बावीस हजार कोटी शासनाला मिळतात, तर त्याबद्दल तुम्ही तुम्हाला कोणी कौतुकाचे दोन शब्द वगैरे बोलतात का? तुमचा आदर सत्कार केलाय का?
एक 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 शब्द पण कोणी केलेला नाही.
नाही.
फक्त Vikram Sawantने तेवढं कामं केली ती, तेवढीच केली ती आमच्या जत तालुक्याच्या आमदारांना.
हो, बर बरं, हे जे आता सरकार जे आले का नाही, आलं का नाही, तर ह्याच्यामध्ये अं, त्या पाटणचे शंभूराज देसाई ते एक्साईज मंत्री आहेत, म्हणजे दारू खात्याचे मंत्री आहेत, आहे का नाही?
हो हो, हा
तर अडीच वर्षात बराच विकास झाला. तर ते दारू पिल्यामुळे त्या पुण्यात काही पोरांनी गा बड्या बापाच्या कार्ट्यानं कुणाला तरी विडवलं, दोन पोरं मेली. मुंबईत ते एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या नेत्याच्या पोरानं दारू पिऊन कुणाला तरी उडवलं, त्याच्यात एक कोळी बाई बिचारी मेली. तर हे जे बेवड्यांमुळे जे अशी लोक मरतात आणि ह्या सरकारमध्ये हे तर लय प्रमाण वाढलंय, काय काय करायचं आता?
हे प्रमाण हे आपला रोड तुम्ही जे बनवले तर ह्या रोडमुळं गाड्या थांबवत नाही ती, स्पीड पळते ती.
हा अच्छा, म्हणजे दारूचा दोष नाही, रस्त्यांचा दोष आहे.
दारूचा दोष नाही, रस्त्याचा दोष.
अच्छा, बर. अच्छा, म्हणजे रस्ते बनवले नाही पाहिजे, तर रस्ते बनवल्यामुळे ऍक्सिडेंट व्हायला लागले.
हो हो
तर मग अं, मला परत एकदा सांगा, ही मुलाखत प्रसिद्ध करायची का नाही करायची?
करा की. हो करा.
इथल्या जनतेलाही विचारूया आपण. तर मला सांगा, ही मुलाखत प्रसिद्ध झाली पाहिजे की नाही?
झाली पाहिजे.
झाली पाहिजे. आहे का? ही मुलाखत प्रसिद्ध झाली पाहिजे का? हा?
होय होय,
झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, झाली पाहिजे?
झाली झाली पाहिजे, झाली पाहिजे.
बर, आणखी कोणाला बोलायचे? हा? झाली पाहिजे ना? हा, तर अं, ठीक आहे. तर अं, आपण बघितलं की मला दोन चार मतदारसंघामध्ये असे तळीराम भेटले होते, पण अं, तळीराम फार आग्रह करतात मुलाखत घ्या, मुलाखत घ्या, ऐकत नाहीत, म्हणून नाईलाजाने मी मुलाखत घेतली. अं, ही मुलाखत घेतल्यानंतर लोक प्रेक्षक वगैरे चिडतील, पण ठीक आहे. बऱ्याचदा तळीराम खरंही बोलतात, मनातले मनातलेही बोलतात, त्याच्यामुळे आपण हे टाकूया. पण तळीराम जरी असले हे काका माझे भाऊ, अं, म- मोठ्या भावासारखे, तरी अं, त्यातले काही सामाजिक म्हणजे ह्या गमती जमतीच्या मुलाखती काही आम्ही सामाजिक कंगोऱ्यांना स्पर्श केलेला आहे आणि त्यातले जे सामाजिक कंगोरे आहेत ते प्रेक्षकांनी अं, समजून घेण्याचा प्रयत्न करा. अं, आणि कृपया अशी टीका करू नका की दारुड्याची मुलाखत घेतली, त्यांनी आग्रह केला म्हणून मी घेतलेली आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.